शिरूर-मुखेड रोडवर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. शिरूर ताजबंद ते मुखेड जाणाऱ्या रस्त्यावरच्या पाखंडेवाडीजवळ बुधवारी सायंकाळी एका कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. मुखेड तालुक्यातील हिप्परगा गावचा 19 वर्षीय खंडोबा शिवाजी निटुरे हा तरुण दुचाकीवरून शिरूरकडे जात असताना पाठीमागून भरधाव वेगाने आलेल्या कारची त्याच्या दुचाकीला जोराची धडक बसली. त्यात 19 वर्षीय दुचाकीस्वार खंडोबा निटोरे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. तर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला असून घटनेचा पुढील तपास मुखेड पोलीस करत आहेत.
टाकले दवाखान्यात नेले त्याला. आता मी वाडी पाटील इथे येतो. इथं गाडी आली की येतो तुमच्या बरोबर.